मासिक पाळी ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे जी प्रत्येक महिलेमध्ये घडते. प्रत्येक स्त्रीला तिच्या आयुष्यात या स्थितीचा सामना हा करावाच लागतो. प्रत्येक कठीण परिस्थितीत महिला या कठीण दिवसात वेदना सहन करून काम करत असतात. पण तुम्ही कधी विचार केलाय का की पृथ्वीवर राहून स्त्रिया त्यांच्या मासिक पाळीच्या काळात स्वतःची चांगली काळजी घेतात, पण अंतराळासारख्या गूढ ठिकाणी जिथे माणूस स्वतःच्या पायांवरही नीट उभा राहू शकत नाही, अशा ठिकाणी जर एखाद्या महिला अंतराळवीराला पाळी आली तर तर अशा वेळी नेमकी काय काळजी घेतली जाते? अशा वेळी महिला अंतराळवीर ही परिस्थिती नक्की कशी हाताळत असतील, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तन्वी गुंडाळे आणि तुम्ही पाहताय Only Manini. सुमारे पन्नास वर्षांपूर्वी म्हणजे एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये valentina tereshkova या अंतराळात जाणाऱ्या पहिला महिला अंतराळवीर ठरल्या. तेव्हापासून सुमारे शंभर महिलांनी आतापर्यंत अंतराळ प्रवास केलाय. जेव्हा महिला अंतराळवीरांना अंतराळात मासिक पाळी येते तेव्हा रक्तस्राव अगदी नैसर्गिकरित्या शरीराबाहेर पडतो. तसं पाहायला गेलं तर सूक्ष्म गुरुत्वाकर्षणात म्हणजे मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये मासिक पाळी दरम्यान रक्त हे उलट दिशेने वाहू लागेल अशी चिंता आधी व्यक्त केली जात होती. परंतु संशोधन आणि अनुभवांवरून असं दिसून आलं की मानवी शरीर हे मायक्रोग्रॅव्हिटीमध्येही सामान्यपणेच काम करतं. त्यामुळे अंतराळात वैद्यकीय गुंतागुंत होऊ नये, फार त्रास सहन करावा लागू नये म्हणून बहुतेक महिला अंतराळवीर सतत तोंडाद्वारे घेतल्या जाणाऱ्या गर्भनिरोधक गोळ्या किंवा copper T, intrauterine device, hormonal implant यासारख्या गर्भनिरोधकांचा वापर करून मासिक पाळी थांबवण्याचा पर्याय निवडतात. गर्भनिरोधक गोळ्यांचा सतत वापर केल्यामुळे मासिक पाळी पूर्णपणे बंद होते. स्वच्छता उत्पादनं म्हणजे पॅड, टॅम्पोन हे सगळं वापरण्याची गरज कमी होते आणि यामुळे अंतराळात कचरा निर्माण होण्याचा धोका देखील कमी होतो. ही पद्धत सुरक्षित आणि प्रभावी मानली गेली आहे आणि त्यामुळे आरोग्याला दीर्घकालीन धोकेही पोचत नाहीत असं म्हटलं जातं. काही महिला अंतराळवीर मात्र सामान्यपणे मासिक पाळी सुरू ठेवण्याचा पर्याय निवडतात. पृथ्वीवर वापरल्या जाणाऱ्या स्वच्छता उत्पादनांसारखीच स्वच्छता उत्पादनं जसं की टॅम्पॉन आणि पॅड ही मासिक पाळी दरम्यान अंतराळातही वापरली जातात. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर दोन शौचालय असतात, परंतु ती मासिक पाळी दरम्यान महिलांना होणाऱ्या रक्तस्रावाला लक्षात घेऊन डिझाईन केली गेलेली नाहीयेत. मूत्र देखील अवकाशात टाकलं जात नाही, तर ते रिसायकलिंग प्रक्रियेद्वारे स्वच्छ पाणी वेगळं करून त्याचा पुनर्वापर केला जातो. मासिक पाळी दरम्यान होणारा रक्तस्राव हा एक घन पदार्थ समजला जातो, त्यामुळे अंतराळ स्थानकावरील शौचालय त्याच्यापासून द्रव वेगळं करू शकत नाहीत, त्यामुळेच त्यातील पाण्याचा पुनर्वापरही करता येत नाही. याशिवाय पाण्याच्या वापरावर काही निर्बंध देखील आहेत, त्यामुळे अंतराळात जर मासिक पाळी आली तर त्या दरम्यान व्यक्तिगत स्वच्छता राखणं देखील थोडं कठीणच होतं. अंतराळात पाणी पुरवठा कमी असल्यामुळे आणि कचऱ्याची योग्यरित्या विल्हेवाट लावणं देखील गरजेचं असल्यामुळे वापरलेली स्वच्छता उत्पादनं ही साठवून ठेवली जातात आणि नंतर ती इतर कचऱ्यासोबत टाकून दिली जातात.
सुरुवातीला मासिक पाळीतील स्वच्छतेच्या समस्येमुळे आणि गुरुत्वाकर्षणाअभावी महिलांच्या शरीरात होणाऱ्या हार्मोनल इम्बॅलन्समुळे अंतराळ संस्था या महिलांचा समावेश करण्यासाठी कचरत होत्या, पण त्यानंतर या समस्या दूर करण्यात आल्या. त्यायोगे अंतराळ मोहिमांमध्ये आता महिला अंतराळवीरांना योग्य वैद्यकीय आणि स्वच्छता साहित्यही दिलं जातं आणि योग्य ती खबरदारी देखील घेतली जाते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला नक्की सबस्क्राईब करा.